नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण गृहकर्जाच्या बाबतीत ही चूक करू नका, अन्यथा सिबिल स्कोरमध्ये पुढील सात वर्षे वाढ होणार नाही, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, गृहकर्जामुळे आजकाल लोकांना घर घेणे खूप सोपे झाले आहे. गृहकर्जाद्वारे लोकांना सहज पैसे मिळतात आणि त्यांचे आवडते घर खरेदी केले जाते. तथापि अनेक वेळा लोक महागडे घर घेण्यासाठी बँकेकडून गृहकर्ज म्हणून मोठी रक्कम घेतात. नंतर त्याची ई एम I भरण्यात अडचण येते आणि लोकही डिफॉल्टर होतात. मग बँका आणि रिकव्हरी एजंट कर्ज वसुलीसाठी त्यांच्या मागे लागतात. जर तुम्हाला अशी समस्या येत असेल तर चूक करू नका, कारण कर्जातून मुक्त होण्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतलात तर पुढील सात वर्षे तुमच्या सिबिल अहवालावर अशी चिन्हे असतील की कर्ज घेणे कठीण होईल. हा निर्णय घेऊ नका. बँका आणि रिकव्हरी एजंटपासून सुटका मिळवण्यासाठी अनेक वेळा लोक कर्ज सेटलमेंट करतात. त्याला ओ टी एस म्हणजेच वन टाइम सेटलमेंट असेही म्हणतात. सेटल केलेले कर्ज हे एक मध्यम ग्राउंड आहे ज्यावर कर्जदार आणि बँक दोघेही सहमत आहेत. तुम्ही कर्ज सेटलमेंटचा निर्णय खूप विचारपूर्वक घ्यावा, कारण त्यामुळे तुमचा सिबिल रेकॉर्ड खराब होऊ शकतो. Cibil score घसरला. लोन सेटलमेंट तुम्हाला बँका आणि रिकव्हरी एजंटपासून मुक्त करत नाहीत, तर तुमचा सिबिल रेकॉर्ड खराब होतो. सेटलमेंट झाल्यानंतर क्रेडिट हिस्ट्रीमध्ये सेटल लिहिले जाते. यामुळे क्रेडिट स्कोर पन्नास ते शंभर गुणांनी किंवा त्याहूनही कमी होऊ शकतो. कर्जदाराने एकापेक्षा जास्त क्रेडिट खाती सेटल केल्यास क्रेडिट स्कोर आणखी खाली येऊ शकतो. सात वर्ष रेकॉर्ड खराब होईल. समस्या अशी आहे की क्रेडिट अहवालाच्या खात्याच्या स्थिती विभागात पुढील सात वर्षांपर्यंत तुम्ही तुमचे कर्ज सेटल केले आहे असा उल्लेख असू शकतो. अशा परिस्थितीत येत्या काही वर्षात तुम्हाला कर्ज घेणे कठीण होऊ शकते. तुम्हाला बँकेकडून काळ्या यादीत टाकले जाऊ शकते. सेटलमेंटमुळे सिबिल अहवाल खराब का होतो? वास्तविक कर्ज सेटलमेंटच्या वेळी डिफॉल्टरला संपूर्ण थकबाकी मूळ रक्कम भरावी लागते, परंतु व्याजाच्या रकमेसह दंड आणि इतर शुल्क अंशतः किंवा पूर्णपणे माफ केले जाऊ शकतात. अशा परिस्थितीत सेटलमेंट झाल्यावर कर्जदाराला त्याच्या कर्जाच्या कालावधीत व्याजासह परतफेड करावी लागणारी संपूर्ण रक्कम बँकेला मिळत नाही. त्यामुळे बँका त्यांच्या सिबिल अहवालात सेटल लिहितात. हुशारीने कर्ज घ्या. जाणकार लोकांचे मत आहे की डिफॉल्टर होण्याची परिस्थिती टाळण्यासाठी कर्ज घेताना कर्जाची रक्कम, कालावधी आणि घराचे बजेट लक्षात घेऊन निर्णय घ्यावा. घर खरेदी करताना जास्तीत जास्त डाऊन पेमेंट भरण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला जास्त कर्ज घ्यावे लागणार नाही. जर तुम्ही तीस ते चाळीस टक्के डाऊन पेमेंट केले तर ते तुमच्यासाठी खूप सोपे होईल. याशिवाय तुम्ही जे काही घर खरेदी करत आहात त्याची किंमत तुमच्या एकूण वार्षिक उत्पन्नाच्या तिप्पट नसावी. तुमचा ई एम I तुमच्या उत्पन्नाच्या तीस टक्क्यांपेक्षा जास्त नसावा. या गोष्टी लक्षात ठेवल्या तर गृहकर्ज घेतल्यावर तुम्ही सहजतेने परतफेड करू शकाल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.